नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कधी कधी आपल्या चपात्या उरतात, मग त्याचे आपण चुरमा करून खातो, तर कधी मलिदा किंवा रोटी सँडविच बनवून खातो. नेहमी तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो. यावेळी आपण शिळ्या चपातीपासून वेगळी डिश बनवणार आहोत आणि ती आहे बाकरवडी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
एक वाटी बेसन, पाव वाटी तांदळाचे पीठ, अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा तीळ, एक चमचा अद्रक पेस्ट, चवीपुरते मीठ, गरजेनुसार पाणी आणि आपल्याला तीन ते चार शिळ्या चपात्या लागणार आहेत. इथे मी एक आता बाउल घेतले आहे, तर यामध्ये आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर सुरुवातीला बेसन, त्यानंतर तांदळाचे पीठ, चिरलेली कोथिंबीर, हळद पावडर, आमचूर पावडर, याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील टाकू शकता, लाल तिखट पावडर. तुम्ही जर हिरवी मिरची खात असाल तर हिरवी मिरची पेस्ट देखील यामध्ये टाकू शकता, धने पावडर, थोडेसे तीळ, तीळ यामध्ये चवीला खूप छान लागतात, आलं पेस्ट, चवीनुसार मीठ. हे सर्व जिन्नस टाकल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊ. आता यामध्ये पाणी टाकून आपण थोडंसं सैलसर असं आपण मिश्रण बनवून घेऊ. हे पहा, छान असं सैलसर बॅटर आता हे तयार झालेलं आहे, म्हणजे आपल्याला हे चपातीला छान असं लावता येईल. इथे पहा, मी एक चपाती घेतली आहे आणि याला आता आपण हे पीठ लावून घेऊ. जास्त जाडही थर द्यायचं नाही, जास्त पातळही नाही, तर थोडंसं मीडियम असं आपल्याला हे थर द्यायचं आहे. आपण ज्याप्रमाणे अळूवडी करतो त्याचप्रमाणे आपण अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे.
पूर्ण कडेपर्यंत आपण हे लावून घेतलेलं आहे. एकसारखं असं छान लागलं गेलेलं आहे. तर याला आता आपण रोल करून घेऊ. चपाती शिळी जरी असली तरी ती मऊ असायला हवी, म्हणजे याचा रोल छान होतो. कडक असेल तर ते तुटू शकतं. हे पहा, छान असा रोल बनून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे रोल देखील आपण करून घेऊ. हे पहा, सर्व रोल इथे मी बनवून घेतले आहे आणि पीठ देखील अगदी बरोबर झालेलं आहे. गॅसवर कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि इथे चाळणीला तेल लावून त्यावर मी हे रोल ठेवले आहे. ते या कढईवर आपण ठेवूया आणि यावर झाकण ठेवून दहा मिनिटासाठी वाफ काढून घेऊ. या रोल्स आता वाफवून झालेले आहेत. याला आता मी थंड करून घेतले आहे. थंड झाल्यानंतरच याच्या आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते व्यवस्थित कट होतात. याची आपल्याला थोडीशी जाडी ठेवायची आहे. हे पहा, थंड झाल्यामुळे छान याचे काप निघत आहेत. हे पहा, इतक्या जाडीचे छान असे रोल बनून तयार झालेले आहेत. सर्व रोल इथे मी कट करून घेतले आहे. गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तर तेल आता गरम झालेलं आहे. यामध्ये आपण ह्या वड्या टाकून डीप फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकता. या वड्या टाकत असताना सुरुवातीला गॅस बारीक ठेवायचा आणि टाकल्यानंतर मग लो टू मीडियम करून तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी खरपूस खमंग मी तळून घेतले आहे आणि थोडा वेळ गॅस एकदम बारीक करून आपण अर्धा मिनिट असंच ठेवायचं आहे, म्हणजे ते छान कुरकुरीत बनेल. हे पहा, छान आता हे तळून झालेले आहेत. आपण हे तेल निथळून घेऊ. तेल निथरल्यानंतर आपण डिशमध्ये काढून घेऊ. हे पहा, याचा आवाज छान असं कुरकुरीत झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेले देखील बाकरवडी तळून घेऊ.
खरपूस खमंग शिळ्या चपातीपासून बाकरवडी बनून तयार आहे. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.